या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. महाकाल प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे मालेगाव येथे कॅन्डल मोर्चाचे आयोजन. डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे साडेतीन वर्षाच्या निरागस चिमुकलीवर एका नराधमाने शारीरिक अत्याचार करून सदर बालिकेची निर्घृण हत्या केली आहे. ही घटना अतिशय क्लेशदायक आहे. कायद्याचा धाक राहिलेला नाही असे निदर्शनास येते. वरील घटनेतील आरोपीवर कडक असे शासन करून त्याला कोर्टामध्ये सार्वजनिक ठिकाणी फाशी दिली गेली पाहिजे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. तसेच या गुन्ह्यातील इतर संबंधित आरोपींना मदत करणाऱ्या नराधमांचा तपास करून त्यांना देखील कडक शिक्षा देण्यात यावी अशा आशयाचे निवेदन छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले असून आरोपी हा कोणत्याही बाजूने सुटणार नाही याची काळजी घ्यावी. भविष्यात असे अमानवी गुन्हे घडणार नाही याची दक्षता घेऊन तातडीने प्रभावी नियोजन करण्यात यावे अशी मागणी मालेगाव महाकाल प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आली आहे. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.
जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी कावेरी मधने. सोळा सोळा नोव्हेंबर रविवारी रोजी जी घटना झाली डोंगराळी गावातील, या घटनेने फक्त मालेगावच नाही तर पूर्ण महाराष्ट्र हादरला. काय चूक होती हो त्या चिमुरडीची, काय चूक होती हो त्या चिमुरडीची? तिला तर साधं जगही समजत नव्हतं. या जगात उमगायच्या आधीच तिला त्या चिमुरडीला दगडाने ठेचून टाकलं. काय चूक होती हो त्या चिमुरडीची? तिला हे जग समजायच्या आधीच, ती कळी उमगायच्या आधीच तिला ठेचून टाकलं. ना जाने किती अशा कळ्या रोज ठेचल्या जातात दगडाने. काय करतोय आपण राजे, काय करतोय आपण? सरकार, सरकार तुमची नकोय ती लाडकी बहीण योजना, सरकार नकोय ती तुमची लाडकी बहीण योजना आणि पन्नास टक्के आरक्षण. सरकार नकोय ती तुमची लाडकी बहीण योजना आणि पन्नास टक्के आरक्षण. फक्त आम्हा मुलींना या राक्षसांपासून द्या संरक्षण. राजे, राजे चला मी तुम्हाला माझा महाराष्ट्र दाखवते. राजे चला मी तुम्हाला माझा महाराष्ट्र दाखवते, कारण की तुमचा महाराष्ट्र आता महाराष्ट्र राहिला नाही. नमस्कार शिवाजी महाराज, नमस्कार. मुजरा मला करता येणार नाही. शिवाजी महाराज नमस्कार, मुजरा मला करता येणार नाही, कारण मुजरा करायला खाली वाकेल आणि यांच्या वाईट नजरा माझ्यावरती पडतील. ऐकायला थोडं खटकेल राजे, ऐकायला थोडं खटकेल राजे, पण दुर्दैवाने इथं कुणीच सुखी नाही, ना कोणाची बहीण ना कोणाची माई. आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना बघावं लागतं, आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना बघावं लागतं.
एकटा असला तर लढताही येईल, पण झुंजी समोर नमावं लागतं. आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना बघावं लागतं. एकटाच असला तर लढता येतं, पण झुंड असली तर नमावं लागतं. उपभोग तर घेतात साले, उपभोग तर घेतात साले, पण जीवाशी दगडाने ठेचून ठेचून मारतात. शिक्षा होण्याचं तर लांबच, शिक्षा होण्याचं तर लांबच, पण इथं कॅन्डल मार्च चालतात. राजे इथं कॅन्डल मार्च चालतात. अशा कितीक मुली रोज चिरडून चिरडून मारतात. अत्याचार होतो दहा मिनिटात, अत्याचार होतो दहा मिनिटात, पण दहा वर्ष शिक्षा होण्यासाठी वाट बघावी लागते. आणि कोर्टात काय विचारतात की मुलीचे कपडे किती छोटे होते. आता तुम्हाला प्रश्नच जर मुलीच्या कपड्यांचा पडत असेल तर या तीन वर्षाच्या मुलीचे कपडे तर छोटे नव्हते ना, मग का त्याला अजून फाशी झाली नाही? किती दिवस असं चौकात चौकात जाऊन कॅन्डल, किती दिवस असं चौकात चौकात जाऊन आपण मेणबत्त्या जाळायच्या, किती दिवस असे दिवे जाळायचे? एकदा त्या माझ्या शोधला तुम्ही चौकात जाळा, परत महाराष्ट्रात कधी मेणबत्ती जाळायची गरज पडणार नाही. आणि यज्ञ बाळाला जर न्याय नाही मिळाला, यज्ञ बाळाला जर न्याय नाही मिळाला तर महाकाल प्रतिष्ठान फक्त आता इथं मालेगाव बंद केलंय, पूर्ण महाराष्ट्र बंद करा, एवढं लक्षात ठेवा. बस एवढं बोलून मी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आज यज्ञाला न्याय मिळणं गरजेचंच आहे. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे. यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे. प्रत्येक आईच्या हृदयामध्ये ही भावना जागृत ठेवा. हे अत्याचारी ठेसायला पाहिजे, यांना फाशीच होणं गरजेचं आहे. कोणत्याही दृष्टिकोनातनं मुलींना डावललं गेलं जाणं हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आज.